केंद्र शासन देशातील ग्रामीण भागात राबवित असलेलं शैक्षणिक धोरण उपक्रमांविषयी खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले असून भविष्यातील गुणवत्तापूर्ण उपक्रमांसाठी करोडो रुपयांची भरीव तरतूद केली असल्याची माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली आहे. ग्रामीण भागात कोणताही शैक्षणिक उपक्रम राबवताना त्याची साधनसामुग्री मातृभाषेतून उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली असता त्याला सकारात्मक प्रतिसाद केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिला. एकाच वर्षात विविध विषयांवर दीडशेच्या वर संसदेत प्रश्न विचारण्याचा विक्रमही ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केला. देशातील ग्रामीण भागातील शैक्षणिक स्थिती, केंद्र सरकारनं राबवलेले प्रमुख उपक्रम, वाटप केलेल्या निधीचा तपशील, डिजिटल शिक्षण, पायाभूत सुविधा, विकास कार्यक्रम आणि सरकारी योजनांचा गावांमधील शिक्षणाच्या निकालांमध्ये होणारा परिणाम असे विविध प्रश्न तारांकित संख्या तीनशे साठ अनुषंगानं खासदार नरेश म्हस्के आणि लोकजनशक्तीच्या खासदार शांभवी चौधरी यांनी संसदेत विचारले. यावर शिक्षण मंत्री धर्मेंद्र मेहता यांनी सविस्तर समाधानकारक लेखी उत्तर दिले. खासदार म्हस्के यांनी आत्तापर्यंतच्या वर्षभराच्या कालावधीत देशातील रोजगार, शिक्षण, शेती, नोकरी, अर्थव्यवस्था, संरक्षण व्यवस्था अशा विविध विषयांवर संसदेत प्रश्न विचारले आहेत आणि त्याची उत्तरं विविध खात्याच्या मंत्र्यांनी दिली आहेत. भारत सरकारनं राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मंजूर केले. त्याअंतर्गत विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात नवीन इमारती बांधणं, वर्गखोल्यांची संख्या वाढवणं, सुविधांचं अपग्रेड करणं, भौतिक पायाभूत सुविधा मजबूत करणं याला प्राधान्य दिलं जात आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत प्रीस्कूल ते बारावीपर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस निवासी विद्यालय वसतिगृहांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस साली चौतीस हजार करोड रुपयांची वित्तीय सहाय्यता देण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली.